जलसंपदा विभागाचा आकृतीबंध तातडीने मंजूर करून स्थापत्य संवर्गातील सर्व रिक्त पदांसह नव्याने निर्माण केलेली पदे त्वरित भरून काढावीत, या प्रमुख मागणीसाठी काँग्रेस पक्ष आणि विद्यार्थी आक्रमक होत वाल्मी कार्यालयासमोर शेकडोच्या संख्येने जोरदार आंदोलन करण्यात आलंय.
जलसंपदा भरती प्रक्रियेत झालेल्या तांत्रिक बिघाडांपासून ते विद्यार्थ्यांना अचानक अपात्र ठरवल्यापर्यंतच्या गंभीर अनियमिततावर काँग्रेसने निवेदन देत तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे. यावेळी शेकडोच्या संख्येने आंदोलक विद्यार्थी आणि काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ये वोट चोरी से बनी हुई सरकार है, इनको ये इंजीनियर बच्चों से कोई लेना देना नहीं है। हमारी मांगनी है कि जल्द से जल्द ये आकृति बंद उठाया जाए और ये बच्चों को, इंजीनियर्स को नौकरी में समावेश करके ली जाए, नहीं तो इस शहर, इस शहर में ये जो मंत्री है संजय राठौड़, इसको हम इस शहर में आने नहीं।
जलसंधारण विभाग ज्याच्या माध्यमातून राज्यात सगळीकडे जलसंधारणाची कामं होतात, तर अनेक वर्ष आपण बघतोय की अनेक प्रकल्प रखडलेले आहेत आणि ह्या जलसंधारण विभागामध्ये हे प्रकल्प रखडण्यामागचं एक कारण म्हणजे पुरेसं त्यांच्याकडे मनुष्यबळ नाही आहे. जवळजवळ आठ ते दहा हजार अभियंत्यांची गरज असताना वर्षभरापूर्वी सांगितलं की साडेतीन हजार पदांची आम्ही जाहिरात काढतोय आणि मग नोव्हेंबरमध्ये सरकार आलं आणि आत्तापर्यंत गेल्या बारा महिन्यांमध्ये आठ वेळा स्वतः मंत्री महोदयांनी घोषणा केलेल्या आहेत मीडियामध्ये समोर जाऊन की आम्ही आता ही भरती काढणार आहोत. परंतु उद्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. या पार्श्वभूमीवरती आज संभाजीनगर येथे, त्याचप्रमाणे पुणे आणि नागपूर या ठिकाणी राज तीन महत्त्वाच्या ठिकाणी या अनुषंगाने आमच्या ज्या जलसंधारण विभागाची जी भरती आहे ती भरतीची जाहिरात लवकरात लवकर निघावी पुढच्या डिसेंबर एकतीसच्या अगोदर, याच्यासाठी हे आज धरणं आंदोलन आयोजित केलेलं आहे. या या आंदोलनामध्ये मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यातनं मुला मुली आलेले आहेत आणि सरकारला या निमित्ताने आम्ही एक मेसेज देऊ इच्छितो की बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो जगण्याचा प्रश्न आहे, जो मूलभूत अधिकार आहे बाबासाहेबांनी जे घटनेचं कलम एकविसावं सांगितलं त्यानुसार, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही पूर्ण करा. आठ वेळा कमिटमेंट दिलेली आहे, नाहीतर याच्यापेक्षा अधिक टोकाचं पाऊल आम्हाला संविधानिक चौकटीमध्ये उचलावं लागेल.
सुदर्शन पाटील आज अकरा डिसेंबर रोजी जलसंधारण विभागासमोर आम्ही आंदोलन करतोय. याचं एक मोठं रिझन म्हणजे संजय राठोड साहेब यांनी विधानसभेत किंवा अधिवेशनामध्ये अशा घोषणा केल्या होत्या, तीन हजार पदाच्या घोषणा केल्या होत्या. सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट हे पद आहे, त्याबद्दल घोषणा केल्या होत्या. ती घोषणा सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली होती. आता त्या घोषणेला होऊन तुम्ही बघत असाल की एक वर्ष होत येत आहे, आता थर्टी बस लागू लागू येत आहे. साहेब सेलिब्रेशन करतील, पण या आमच्या बेरोजगार विद्यार्थ्यांचं काय? साहेबांनी एक घोषणा नाही केली, आठ वेळेस घोषणा केली आहे. आमच्या गावाकडे याला बांग देणारा कोंबडा म्हणतात याला. आता याच्यावर मी काय बोलू शकत नाही. आता तुम्ही बघितलं, अधिवेशन बघितलं, साहेबांवर काय काय आरोप झाले. साहेबांचं लक्ष नेमकं कुठं आहे? साहेब काय स्वतःचे खिशे भरताय, आमच्या विद्यार्थ्यांवर लक्ष देत नाही. आता दोन हजार चोवीस आपला पंचवीसमध्ये आपण जगतोय, दोन हजार सव्वीस लागतोय, तरी विद्यार्थ्यांना ही दशा आता आहे. बाकीचे देश कुठं प्रगती करताय?
अ, मी वाशिमवरून आलेली आहे. सर, आम्हाला अ, सर सरकार फक्त आम्हाला सांगते की नोकरी देणार, म्हणजे जाहिरात काढणार आहे, काढणार आहे, पण काही ॲक्शन घेत नाही आहेत. फक्त आश्वासनच देत आहेत. अ, न- नोक अ, जागा काही काढत नाही आहेत. ते आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे की लवकरात लवकर त्यांनी भरती काढायला पाहिजेत. फक्त आम्हाला आश्वासन नको आहेत, काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजेत त्यांनी.
सर, गेल्या एक वर्षापासून ते फक्त आम्हाला आश्वासन देऊन राहिलेले. त्यांना आठ वेळा त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही जाहिरात काढणार आहे, पण त्यांनी काहीच काढलं नाही. आधी त्यांनी एक वर्ष आधी म्हटलेलं होतं, मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबरमध्ये तीन हजार पदांची भरती काढणार आहेत. आतापर्यंत त्यांनी काहीच तसं काढलेलं नाही आणि आता फक्त ते म्हणत आहेत की तीनशे जागा भरून म्हणजे भरण्यात येणार आहेत म्हणून. तर त्यांनी हे सगळं जे आहे खोटंपणाचं करावं नाही आणि वरून ते आता कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण करणार आहेत, काही जागा भरून घेणार आहेत, तर ते पण त्यांनी करावे नाही, हीच आमची विनंती आहे. आणि आ- ते जे आश्वासन देतात त्यांनी मी नागपूरवरून आलेले आहे सर.
आपण कुठून आलेला आहात? नागपूरचे.
हां.
ठीक.
Thank you.
अ, यहाँ पे सिविल इंजीनियर असिस्टेंट के पोस्ट के रिक्रूटमेंट के लिए काफ़ी विद्यार्थी इकट्ठा हुए हैं. तीन हज़ार से ज़्यादा पद का डिमांड है अ, और और भी कई डिमांड है कि जो रिक्रूटमेंट है वो कमीशन के थ्रू ना होके T C S and I B P S systems के थ्रू एग्जिस्टिंग सिस्टम में ही हो, ताकि टाइमली इनका रिक्रूटमेंट हो जाए. ये डिमांड इन्होंने पहले भी पुटअप की है गवर्नमेंट को एंड आज की जो इनकी डिमांड है, again we will put it up to the government and we will raise their voice at the level of the government.